जायला राहुरीला वैतागच झाला डोक्यात ताण तुम्हाला.
ए अरे श्यामा, श्यामा हो, अरे काय काय गडबड रे?
तुम्ही आवाज दिलाय मला.
हा, एवढ्या गडबडीत कुठे निघाला?
राहुरीला जायचंय मला, गाडी पाहा म्हणलं कोणाची, एवढं लांब जायचं इथं. कोण ते माया मेवणीचं लग्न आहे ना, त्या तिच्या म्हणजे बायकोच्या मामाच्या मुलीचं लग्न आहे.
काय राहुरीला काय काम? हा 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 बर बर.
हा मग ती म्हणली आहेर बिहार घ्या. मी म्हणलं काय उगं, पण ती काय कधी होय. ती म्हणली आहेर घ्यायचा आहे तर दोन हजार रुपये दिले मला, आणि ती म्हणली जा राहुरीहून चांगली साडी आणि एक पॅन्ट पीस आणा.
तू आहे राहणार राहुल चालला काय?
मग काय करता, इथं कुठे भेटायचं आपल्या इथे?
अरे आता एक काम कर, तुला सोपी आयडिया सांगतो. आता जागरण गोंधळ झालं ना नामदेवाचं आपल्या डेपोटीचं.
हा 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 डेपुटीचं.
अरे लय आहे आलेत पडेत पो त्यांनी त्यांनी भरून ठेवले सगळ्या साड्या सोळ्या. तू एक काम कर, आता इकडे तिकडे जाण्या डायरेक्ट नामदेवाकडे जा. तुला आहे तर सगळं पॅन्ट शर्ट काय टोपी टायल साडी बिडी. तू जाऊ नको राहुरीला, माझा ऐक, जा तिकडे नामदेवाकडे जा. अरे फुकट कशाला पैसे घाले तो श्यामा, दोन हजार रुपये.
हो आणि असं कसं, हा त्यांना आहेर आलेले आणि आपण त्यांना मागायला जायचं, ते काय म्हणते श्यामा तू तर फ- फुकट्याच्या गावात म्हणजे खायचं प्यायचं फुकट हायचे, पण आता आहेर फुकट मागायला लागला का?
अरे अरे श्यामा, नाही जरी तो गेला तर त्याच्या क- पडलेले तो कमी किमतीत दुकानात नेऊन देणार आहे बाग तुला देईन एक. जा, कशाला पैसे घालतो, माझा ऐक.
नाही मी तसं नको बुवा, पैसे देईन मी त्यांना, आहे की नाही, उगा कशाला तसे घ्यायचे.
बरं बघ, पण ते नको जाऊ राहुरीला, जा तिकडे जा जा.
बरं तसं करतो मग डेपुटीकडे जातो आणि घे मागवतो त्यांना, आहे की नाही.
हा जा, बिंदास जा, डेपुटी जा.
हा.
हा जा जा.